आठ दिवस झाला महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन मुंबईला सुरू आहे, पण काही गोष्टी तुम्हाला मिसिंग असल्यासारख्या वाटत नाही आहेत का? बरं, दोन तीन दिवसापासून अशा काही घडामोडी घडलेल्या आहेत खास करून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, त्या पाहून नक्कीच या व्हिडिओला अशा प्रकारचं टायटल आणि थंबनेल देणं हे गरजेचं वाटतंय. मित्रांनो, ज्या वेळेस EKNATH SHINDE हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस अधिवेशनामध्ये त्यांच्याशिवाय दुसरं कोणी बोलतंय असं अजिबात वातावरण नव्हतं. तेच बोलायचे, त्यांची कॉमेडी, त्यांचे अर्धा अर्धा तास चाललेले टोमणे किंवा ठाकरेवरती टीका, हे सर्व सुरू असताना आत्ता EKNATH SHINDE हे कुठे आहेत? मागच्या आठ दिवसापासून असं वाटत नाही का अधिवेशनामध्ये ते कुठेतरी गायब झाल्यासारखे वाटत आहेत. मात्र दोन तीन अशा घटना, तीन अशा घटना आज मी तुम्हाला सांगणार आहे ज्यावरून EKNATH SHINDE यांनी अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भोगलं खरं, मात्र पुढे चालून EKNATH SHINDE यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्यासोबत गेलेले आमदार यांचं पुढचं राजकारण हे सध्या अंधारात सापडणार का असा प्रश्न आता निर्माण झाला. बघा, एक काल एक अजून एक नवीन बातमी माध्यमांमध्ये आली, ती अशी होती की संजय शिरसाट जे कॅबिनेट मंत्री आहेत शिंदेचे, त्यांना आयकर विभागाची नोटीस आली आहे. म्हणजे आयकर विभागानं अजून धाड घातलेली नाही. मुंबईतील कुठं विट्स हॉटेलचं जे काय टेंडर होतं त्यामध्ये त्यांना ही नोटीस आली, अजून धाड पडलेली नाही. मग तिकडं रायगडच्या पालकमंत्री पदाचा देखील प्रश्न तसाच अनुत्तरित आहे. EKNATH SHINDE वारंवार दिल्ली दरबारी जात आहेत, अमित शहांना भेटतात, तरी देखील चार चार आमदार शिंदेचे असताना सुद्धा तिथलं पालकमंत्रीपद शिंदेंना दिलं जात नाही आणि त्या पाठीमागं devendra fadanvis असल्याची जोरदार चर्चा आहे. मुद्दा असा येतो की EKNATH SHINDE यांनी नेमकं आता मिळवलंय तरी काय? आता तुम्ही म्हणाल की संजय शिरसाट यांना नोटीस आली, त्यात काय एवढं मोठं झालं? नक्कीच झालं, कारण आपल्याकडं असं एक अलिखित असा नियम आहे, सरकारमध्ये समाविष्ट असलेल्याने भ्रष्टाचार करायचा आणि आपल्या नेत्यांना, गॉडफादरना त्यावर पांघरून घालत राहायचं. मंत्र्यांना काय, कुणाला, आमदारांना काय, सत्तेमध्ये जे आहेत त्यांना भ्रष्टाचार संपूर्ण माफ असतो. आता तुम्ही मला सांगा का भारतीय जनता पक्षामध्ये कोणी घोटाळे करत नाही आहेत का? सर्वाधिक घोटाळेबाज तर भाजपमध्येच बसलेले आहेत. अजितदादा पवार गटातले काही मंत्र्यांची प्रकरणं जी पूर्वी होती ती आता चर्चेला येत आहेत का? बिलकुल नाही. मग त्यांच्यामध्ये काय भ्रष्टाचारीवाले नाहीत का? दस्तर खुद्द अजितदादा पवार यांचा किती मोठा भ्रष्टाचाराचा मॅटर आहे, परंतु चर्चा फक्त शिंदे गटाची का होते? चर्चा फक्त शिंदे गटातील आमदार, त्यांचे मंत्री, त्यांचे घोटाळे. म्हणजे आता काही दिवसापूर्वी, एक चार आठ दिवसापूर्वी संदीपान भुमरेचं मॅटर पण पुढे आलं होतं. त्यांच्या ड्रायव्हरचे काय ते दीडशे कोटीचे जमीनचं ते सुद्धा प्रकरण आलं होतं. ही प्रकरणं शिंदे गटात आहेत, तशी ती अजितदादा पवार यांच्या सुद्धा गटामध्ये आहेत आणि भाजपचं तर काय बोलूच नका, त्याच्यामध्ये तरी असली लोक गच्च भरलेली आहेत. पण चर्चा होते शिंदे गटाची आणि त्यामुळं मंत्री असताना सुद्धा आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवला, ज्या EKNATH SHINDE यांच्यावर विश्वास ठेवून आपण आलो, याचा अर्थ आता आपण काहीही धुमाकूळ घातला तरी देखील आपल्याला यातून सूट मिळायला पाहिजे. ते राज्याचे उपमुख्यमंत्री पद आहे असं असताना सुद्धा अशा प्रकारच्या नोटीसा आपल्याला येतातच कशा, अशा प्रकारचा प्रश्न नक्कीच मंत्री EKNATH SHINDE यांना विचारल्याशिवाय राहणार नाही. दुसरा दस्तरखुद EKNATH SHINDE यांचं जे डिपार्टमेंट आहे नगर विकास विभाग, त्यांच्या निधीला सुद्धा सतत कात्री लावली जाते आणि त्याला कारण असं दिलं जात आहे की राज्याची आर्थिक स्थिती गंभीर आहे, शिस्त लावायची आहे, अमुक तमुक अशी कारणं दिली जात आहेत. त्यातच EKNATH SHINDEंच्या आमदारांना निधी सुद्धा दिला जात नाही. आमदार तर सोडा, त्या ठिकाणी मंत्र्यांना सुद्धा, म्हणजे मध्यंतरी परिवहन मंत्री असणाऱ्या सरनाईक यांनी सुद्धा सांगितलं की पैसे द्यायला वगैरे निधीच नाहीये किंवा निधीला कात्री लावली आहे. पुन्हा शिरसाट यांच्या निधीला देखील अजितदादा पवार यांनी कात्री लावली. हे सगळं ठरवून होत आहे आणि हे करतायत अर्थातच भाजप, या पाठीमागं कारण पण आहे. तुम्हाला मी एक गोष्टीची आठवण करून देऊ इच्छितो की छत्रपती संभाजीनगरमध्ये विधानसभा निवडणुकीचा प्रचार सुरू होता, त्यामध्ये अमित शहा हे भाषण देत होते आणि ते असं म्हणाले की दोन हजार चोवीसची निवडणूक युतीमध्ये लढवणं ही आपली अपरिहार्यता आहे, नाईलाज आहे. मात्र दोन हजार एकोणतीस पर्यंत अशी परिस्थिती निर्माण करा की आपण स्वबळावर सत्तेमध्ये यायला पाहिजे. त्यासाठी ही परिस्थिती निर्माण केली जाते का? दोन हजार एकोणतीस पर्यंत शिंदे गट डोकं वर काढण्याआधीच त्यांचं डोकं खाली दाबणं गरजेचं आहे, हे फडणवीस यांच्या लक्षात आलंय. एकीकडे अजितदादा पवार यांनी सपशेल लोटांगण घातलंय. बरं, अजितदादांचा मतदार हा भिन्न आहे, वेगळा आहे. मात्र शिंदे आणि भाजपचा मतदार काही अंशी हिंदुत्वाचा मुद्दा जर पुढे केला तर एकच आहे. आणि भाजपची ही एक रीत आहे, त्यांचा एक इतिहास आहे की तो सगळ्यात आधी मित्राचा काटा काढतात आणि त्यांचा आता जवळचा मित्र EKNATH SHINDE आहेत आणि त्यामुळं EKNATH SHINDE गटामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आणि आगामी काळामध्ये टप्प्याटप्प्यानं का होईना हा गट सुद्धा फुटू शकतो आणि इकडे जर ठाकरे ब्रदर एक झाले तर इकडे काही आमदार येऊ शकतात, तर राहिलेल्या अर्थातच भाजप आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करणार आहे आणि यामध्ये शिंदे गटाचा टमराळ वाजण्याशिवाय दुसरा पर्याय.